आपण पाहत आहात KS news Marathi.
KS news Marathi व सांगली सम्राट न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण दरीबडची जिल्हा परिषद गटातील इच्छुक उमेदवार श्रीमंत तांबेसाहेब यांच्या भेटीसाठी आलो आहे आणि त्यांच्या निवडणुकीचा उद्देश आणि लोकांसाठी त्यांच्यासाठी आज जे काय काय विजन आहे, आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडेच जाणून घेऊया. नमस्ते सर.
नमस्कार.
तुम्ही निवडणूक लढवणार असं म्हणजे पूर्ण आम्हाला पनवीपासून आम्हाला चर्चेत आल्यानंतर आम्ही तुमच्या भेटीसाठी आलो.
बरोबर.
पण तुमच्या निवडणुकीचा उद्देश आणि लोकांसाठी तुमचे काय म्हणजे धारणा आहे, म्हणजे काय हेतून तुम्ही निवडणुकीचं विजन लोकांना म्हणजे देणार आहे, थोडक्यात तुम्ही तुमच्या जे काय मत मांडा.
मुळात माझा साहेब निवडणुकीचा उद्देश आहे की आज गावगाड्यामध्ये गेलं तर एखादा जिल्हा परिषद सदस्य झाला, पंचायत समिती सदस्य झाला, तर जे ॲक्च्युअली त्याचं काम आहे ह्या लोकांनी पहिल्या केलेलं नाही. आज आता दाखला काढायचा असू दे किंवा रेशन कार्ड काढायचा असू दे किंवा रस्त्याचा प्रॉब्लेम असू दे किंवा एखादा जिल्हा परिषद शाळेचा प्रॉब्लेम असू दे, ती मिटून हे त्याचं काम आहे आणि आवाज उठवणं, हा आवाज उठलेला नाही. आणि माझं राजकारणात येण्याचा उद्देश काय पैसा कमवणे नाही मुळात उद्देश.
नाही.
त्याच्यामुळे मी आणि दुसरा विषय की गावागावातून हा आवाज आहे की आज तुम्ही निवडणूक लढवली पाहिजे.
बरोबर आहे.
म्हणून मी फार इच्छुक आहे.
नाही, बरोबर आहे. कारण आम्ही सुद्धा काही गावात नाही, तुमच्या जिल्हा परिषद गटातल्या गावात फिरताना ज्यावेळेस आम्ही तुम्हाला उमेदवार कोण असावा असं चर्चा करताना तुमच्या नावाबद्दल बऱ्याच लोक आग्रही असलेले दिसतात. म्हणजे याच्या अगोदर तुमचं म्हणजे लोकांशी असं काही कम्युनिकेशन, बोलणं, मिटिंग वगैरे असं काही झाले का?
नाही, आता राजकारण हा पार्ट आता आला.
बरोबर आहे.
पण माझा जनसंपर्क कामानिमित्त असेल, रिलेशन, माझी इनबिल्ट रिलेशन पहिल्यापासून आहे प्रत्येक गावामध्ये.
बरोबर आहे.
कारण मी परवा सुद्धा बोललो की प्रत्येकाला सांगतोय की माझा तालुक्यात दुश्मन नाही आहे कोण.
बरोबर आहे.
मी गावात असू दे, माझ्या घरात असू दे, माझ्या गावात असू दे किंवा माझ्या गटात असू दे किंवा तालुक्यात असू दे, माझा दुश्मन नाही कोण. कारण मी कोणाला दुश्मन समजत नाही.
बरोबर.
त्यामुळे सगळे लोक माझे आहेत आणि लोकांना वाटतं की हा आमचा माणूस आहे आणि हे उभारलं पाहिजे, म्हणजे हा काहीतरी आमच्या समस्या मांडल.
बरोबर आहे.
म्हणजे आम्हाला समस्यासाठी कोणाला हुडकावं लागणार नाही.
तुमच्याकडून म्हणजे लोकांना म्हणजे अपेक्षा वाटायला आहे, हा माणूस म्हणजे आपल्याला न्याय देऊ शकेल.
100%. म्हणून तर लोकांच्यातनं आवाज आहे, म्हणून मी आज निवडणूक लढवायला लागलो.
पण तुमच्या म्हणजे अजून म्हणजे तुम्ही काय म्हणजे कोणतं म्हणजे काय प्लॅन, म्हणजे समजा जर तुम्ही जिल्हा परिषदला तुम्ही निवडणूक लढवली, जिल्हा परिषद सदस्य झाला, त्याच्यानंतर तुमच्या म्हणजे ह्या गावगाड्यातल्या लोकांसाठी तुमच्या म्हणजे डोक्यात असं काय म्हणजे प्रॉपर काय प्लॅन झाले का तुमचं?
बरं, ब्लू प्रिंट माझ्याकडे तयार आहे साहेब सगळी. म्हणजे पहिला विषय काय आहे की आज आरोग्याच्या समस्या असतील, आज फ्री आरोग्यामध्ये बरेच स्कीम आहेत गव्हर्नमेंटच्या, त्या लोकांपर्यंत पोहोचलेल्या नाही.
बरोबर.
आज जिल्हा परिषद शाळा असते, ते बरेच आज वस्ती शाळेवर गेलं तर तुम्ही आज मुलांना खेळायला अजून ग्राउंड नाही.
नाही.
आज मुलांना बरेच गैरसोय आहे, त्या गैरसोयी आपण करून देणं पाहिजे. आज रस्त्याची प्रॉब्लेम आहे. आज दाखला काढायचं म्हणलं तर आज वन वन करत लोकांना चार चार वेळा हेलपाट घालावं लागतात तिथं जातला.
बरोबर.
बरं, हे सिस्टम जो आहे, हा जो शासन आपल्या दारी ह्या सिस्टम आहे, हा राबवायला काय अडचण आहे?
बरोबर आहे.
मग मी तिथला सदस्य झालो तर मला एक बळ मिळेल ते राबवण्यासाठी. आणि त्या माध्यम हे एक माध्यम आहे. मी आजही सेवा करतोय, मला काय अडचण नाही. कोणी मला काय काम सांगितलं तर मी ते आजही करतोय, पण ते एक माध्यम आहे. मग ते माध्यमाचं मला जर बळ मिळालं तर मी चांगल्या पद्धतीनं सेवा देऊ शकतो, म्हणजे काम
जे तुम्ही जतला येऊन काम करताय ते गावच्या ठिकाणी, गाव बसले घरच्या ठिकाणीच तुम्ही त्या लोकांना ती सेवा तुम्ही देऊ शकता.
व्हायला पाहिजे ना. लोकांचे हेळसांड नाही. आज आज कोणगलीचा माणूस कधी जतला येणार सांगा?
नाही, नाही.
आज गुळगुंजळाचा माणूस कधी जतला येणार सांगा? आज गुळगुंजळांचं अंतर काढा. आज सर्वाकडे फोर व्हीलर आहेत का? सर्वांच्याकडे टू व्हीलर आहेत का?
आपल्याकडे गाड्यांची पण तशी कमतरता आहे.
आज आज आपल्याकडच्या गाडी तर सकाळी गेली की संध्याकाळी नाही, दुपारी गेली की संध्याकाळपर्यंत गाडी नाही.
बरोबर.
मग एक एमर्जन्सी जर काय का दाखला काढायचा तर लोकांना आज गाड्या बदलत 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 जतला पोचावं लागते. जतमध्ये पोचूस तर का 5 वाजले असते, ऑफिस बंद झालेलं असतं. मग ह्याची काय तर महिन्यातून एखादी तरतूद कॅम्पची केली दोन गटामध्ये दोन ठिकाणी तर लोक त्याचा फायदा घेऊ शकतात ना.
निश्चितपणे.
बरं, ही बरं शासन घ्या म्हणतंय, शासन आम्ही तुमच्या दारात यायला तयार आहे, पण त्याचा कोणतरी मोरक्याच तयार व्हायला तयार नाही.
त्याचं नियोजन
जी जी मोरक्या निवडून दिलं, प्रत्येक जण पैसे हाणाच्या मागे लागले. म्हणजे स्वतःचं घर कसं भरते, स्वतःच्या घरात कसं पैसे येतील त्याच्या मागे लागले. म्हणजे लोकांच्याकडे द्यायला वेळ कुठे? माझी विनंती आहे लोकांना, जो तुम्हाला वेळ देणार आहे त्याला निवडून द्या.
नाही, बरोबर आहे.
मला माझं घर चालवायचं नाही राजकारणाच्या पैशावरती. आणि राजकारणामध्ये राजकारण पैसे कमवायचा अड्डाच नाही. राजकारण कधी कसं करावं? आज गडकरी साहेबांसारखं राजकारण करावं. राजकारण कसं करावं? आज आपल्या आमदारांचं उदाहरण घेऊ शकतं, त्यांची काही कंपनी फॅक्टरी नाही, फुल टाइम जनतेसाठी वाहून घेतलेली माणसं आहेत.
बरोबर आहे. नाही नाही बरोबर आहे.
आणि हे आज सत्ता आहे, आज डॅशिंग आमदार आहे, त्यांच्याबरोबर आम्ही जर गेलो, आम्ही जर निवडून आलो तर पाहिजे ते काम लोकांसाठी आम्ही करू शकतो. म्हणून मी निवडणूक लढणार.
अजून म्हणजे तुम्ही आता जे गावातले, म्हणजे तुमच्या गटातले जे गाव आहेत तुमच्या, म्हणजे प्रत्येक गावात तुमची भेटीचा असा प्रोग्राम वगैरे करून काही झालाय का?
बऱ्यापैकी साहेब भेटी झालेत. आता एक सांगतो तुम्हाला की आतापर्यंत कसं होतं, नेता मिटिंग लावायचा, लोकांना बोलवायचा, पण माझं थोडं उलटं झालंय. लोक मिटिंग लावतात आणि मला तिथं बोलवून घेतात, तुम्ही उभा राहा, तुम्ही काम करू शकता, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. मी ह्या माध्यमातून आमच्या भेटी झाल्या. आज दरी कोणाला असेल, दरी कोणाला भेटी झाल्या, सिद्धनाथ झालं, दरीबडची झालं, खडनाळ झालं, जालन्याला खुर्द आहे, पांढरेवाडी आहे, आसिंगी तुर्क आहे, धुळकरवाडी आहे, खाली पांडुझरी, पारधी वस्ती, कागनरी, मोठेवाडी, तिकोंडी, तिकोंडी करेवाडी, आणि कोणते बोबलर आहे, कोणते बोबलर करेवाडी आहे, तिकडे कोणबगी आहे, बुलगुंजनाळ आहे, मोठेवाडी आहे. म्हणजे ह्या सर्व गावात
म्हणजे बऱ्यापैकी तुमच्या जे मतदारसंघातले गाव आहे, म्हणजे तुम्ही पूर्णपणे म्हणजे त्या गावाच्या ह्याच्यापर्यंत तुमचं ते तुमचं म्हणजे तुमचं मतही पोचलंय आणि तुमच्या नावात म्हणजे निवडणूक लढवणार आहे हे सुद्धा मेसेज तुम्ही लोकांना प्रत्यक्ष प्रत्यक्षात दिलेला आहे.
100%. सगळ्यांना माहिती आहे. 100%. दिले, कारण लोकांनीच उभा केले मला. मी मेसेज द्यायची गरज नाही. लोकांनीच मला सांगितलं तुम्ही निवडणूक लढवा की तुम्ही, आम्ही तुमच्या पाठीशी. का लढवा? त्यांच्या अपेक्षा आहे बाबा, जे पाठीमागं झालं नाही व्हायला पाहिजे.
ते व्हायला पाहिजे असं लोकांना वाटायला लागलंय.
मला एकच मत आहे की लोकांनी अशा व्यक्तीला निवडून द्यावं. मी मलाच असं म्हणणार नाही की इच्छुक 4-5 जण आहेत, माणूस जवळच असावा आणि रात्री 12 वाजता जरी दरवाजा उघडला तर दरवाजा ओपन असावा मतदारासाठी.
म्हणजे एनी टाइम आपल्याला
एनी टाइम आपण सेवेसाठी हजर राहणारा नेता तिने निवडावा, ही माझी नम्रतेची विनंती.
नाही, आणि तसं तुमचं जर हे धोरण लोकांसाठी जर बघितलं तर तुम्ही परफेक्ट म्हणजे लोकांना जे अपेक्षित आहे ते म्हणजे लोकांच्या मनातच तुम्ही थोडक्यात बोलायला लागलाय.
100%
कारण आम्ही गावागाड्यात फिरताना आम्हाला लोकांच्याकडून नाही, आम्हाला हेच भावना जाणवते. आणि तुम्ही जे सध्या नियोजन करताय, तुम्हाला पक्षाकडून आणि तिकीट मिळून तुम्ही निवडणूक लढावं आणि तुम्हाला का नाही आमच्या दोन्ही चॅनेलच्या वतीनं शुभेच्छा आहेत.
Okay okay.
आणि आम्हाला राजकारणात खरं तर तुमच्यासारखी माणसं आलेले, निवडून आलेले बघायला आवडेल.
100%, 100% साहेब. मला.